नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. माझ्यासोबत श्री विजय कुंभार आहेत. ते नेहमी भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती बोलत राहतात आणि मी दोघंही प्रशासकीय त्या अर्थाने तज्ज्ञ नाही आहोत. शासकीय निर्णय, ज्याला आपण GR म्हणतो, गव्हर्नमेंट रिझोल्युशन, तर ते काढण्याची साधारण पद्धती मला माहिती आहे की एक जे ज्याने कोणी कल्पना मांडली असेल तो टिप्पणी तयार करतो, मग ती वरच्या पातळीवरती आणि शेवटी शेवटी वर जाऊन मग सचिव स्वतःचं मत आकलन करून मग ते भारंभार त्याच्यावरती सगळ्या टिप्पणीचं सार काढून तो GR निघतो. मला आठवतं की जेव्हा हागणदारी मुक्त हा GR काढायचा होता तेव्हा त्यांच्याकडचं ग्रामविकास हे पद जाऊन RR Patil यांच्याकडे गृहमंत्री पद आलं होतं आणि Ajit Pawar यांच्याकडे जेव्हा ग्रामविकास खात्याचा कारभार काही दिवसासाठी आला तेव्हा हागणदारी या शब्दावरून तो GR दीर्घकाळ निघू शकला नव्हता. पण आता चर्चा आहे ती GRच बनावट निघण्याची. म्हणजे मला तर बिलकुल आश्चर्य नाही वाटत की आपल्याकडे भ्रष्टाचाराच्यासाठी जे काही वेगवेगळ्या पद्धतीचे प्रारूप वापरले जात आहेत, तर GR खोटा असणं हे पण कधीतरी होणारच होतं, ते झालं. कारण ज्या पद्धतीनं घाऊक GR निवडणुका जिंकण्यासाठी सरकारने काढले, निवडणुकीच्या काळामध्ये त्याच्या आधीच्या 15-20 दिवसामध्ये 500-500 पेक्षा अधिकचे GR काढले. आणि म्हणून अहिल्यानगरचे ते जे कार्यकारी अभियंता की ज्या अहिल्यानगरमध्ये थेट खोटा GR काढून 25-15ची कामं जी आहेत ती कामं जवळपास 30 कोटी रुपयाची बोगस केली गेली. आणि आता त्या कार्यकारी अभियंत्याचं असं म्हणणं आहे की तो GR खरा की खोटा याची पडताळणी करण्याचं तेवढी सुद्धा वेळ आमच्याकडे मिळालेली नाही. तेही साफ खोटं बोलतायत, कारण जेव्हा अशा पद्धतीनं काम अलॉट केली जातात तेव्हा त्याचा निधी, त्याच्या शिफारशी आणि त्या संबंधित ठेकेदारांनाच ते कसं मिळेल वगैरे अशा सगळ्या गोष्टी असतात. पण ही 25-15ची कामं आणि विजय कुंभार यांच्याकडे अजून दोन मोठी प्रकरणं आहेत, तर आपण बोलतो आहोत सरकारमधल्या खोट्या GR बद्दल आणि तुमच्याकडे अब्दुल सत्तारचं प्रकरण आहे.
तो अब्दुल सत्तारची मी रितसर कंप्लेंट पण मुख्यमंत्र्यांकडे केली होती की तो जो आदेश होता तो वेगळ्या याच्यासाठी लागू होता, म्हणजे
कशासाठी होता?
अल्पसंख्याकासाठी काही निधी द्यायचा होता, तो नंतर त्यांनी बौद्धचा अल्पसंख्याकाला वापरला. हा GR आहे, पण तो GRचा गैरवापर झाला. आत्ता आपण जे बोलतो तर टोटल खोटल GR आहे. दोन प्रकार आहेत की GR न निघणं, असलेल्या GRचे वेगळे अर्थ लावणं आणि दुसऱ्या खात्याचे GR स्वतःसाठी वापरणं. ते आपण शासन आदेशाबद्दल बोलतोय. याशिवाय मंत्रिमंडळाचं आहे त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू. पण आत्ता जो ज्या GR बद्दल आपण बोलतोय हा GR असते म्हणजे आता प्रश्न असा आहे की ज्यांच्याकडे हे शासन आदेश जातात त्यांना ते वाचता तरी येतात का? कारण त्या GR प्रत्येक GRवर एक संकेतांक नंबर असतो, तो याच्यावर कुठे दिसत नाही. मग त्यांच्याकडे तो गेला कसा, त्यांनी वापरला कसा? आता बरं सगळे GR वेबसाईटवर आहे, ते त्यांनी बघितले की नाही. प्रत्येक आर्थिक जेव्हा गोष्ट असते तेव्हा ते बजेट लॉक केलं जातं, ते कुठून लॉक केलं? बरं, हा आदेश निघाला आहे 23 ऑक्टोबर 2024ला, यांनी कारवाईची सुरुवात केली एप्रिलमध्ये, म्हणजे जवळपास 6 महिन्यांनी. तोपर्यंत ही कामं एवढी छोटी आहेत की कदाचित कामं होऊनही गेली असतील आणि त्याच्या पैसेही निघाले असतील, कारण ज्यांनी त्या JRच्या आधी पुढची सगळी कारवाई केली त्या अर्थी पुढची संपूर्ण प्रक्रिया झालेली असणं शक्य आहे. आता कारवाई कुणावर करणार? ठेकेदारावर का बनावट आदेश काढण्यावर का वर, का दोन्ही मिळून संगनमतानं झालंय ते जाऊ दे, आता होऊन गेलं, आता काय करायचं म्हणून पैसे मंजूर करून मोकळे होणार.
कोणावरच होणार नाही कारवाई.
आणि अशा प्रकरणामध्ये शासन जर काळजीपूर्वक बघत नसेल तर मग हे सगळं शासनातले सगळे मंत्री आणि मंत्र्यांपेक्षाही वरिष्ठ सचिव वगैरे ज्यांच्यावर हे सगळं थांबवण्याची, हे नीट होईल हे बघण्याची जबाबदारी आहे, त्यांच्यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे.
नाही, असं काही होणार नाही, कारण आपल्याकडचं प्रशासन इतकं निगरगट्ट आणि इतकं सरावलेलं आहे की मला तर आठवतच नाही की कुठल्या एखाद्या IAS IPS ऑफिसरला आणून जेलमध्ये टाकलं. किती जणांची प्रकरणं बाहेर आली आहेत, काही होत नाही. त्यातला एक प्रकारचा निर्डावलेपणा आता सगळीकडे पसरत गेला आणि ह्या केसमध्येही असं होऊ नये अशी आपण अपेक्षा करू शकतो फार फार तर. आता तुम्ही काय सांगितलं मला ते वारीमधल्या 35%
<laughs> वारीच्या आता ना, म्हणजे वारीमध्ये शासनाच्या विविध योजनांचा प्रचार प्रसार करण्यासाठी ते रथ, डिजिटल वगैरे जे काही गोष्टी असतात, काही त्याला म्हणतात मला नेमकं माहिती नाही, ते 4 चाकी असतात, त्याच्यावर शासनाच्या योजनांची जाहिरात करायची असते.
म्हणजे हे का करायचं ते कळेल लगेच.
त्याच्यावर कुणाचे 4 कोटी, कुणाचे 6 कोटी अशी काय कोट्यावधीची वेगवेगळ्या विभागांची प्रशासकीय मान्यता वारी चालू झाल्यानंतर मिळाली. आता प्रोसिजर असते की प्रशासकीय मान्यता मिळणे, नंतर टेंडर निघणे, मग त्याचा वर्क ऑर्डर काढणे आणि मग ठेकेदाराने कामाला सुरुवात करणं. जर ह्या निविदा वारी चालू झाल्यानंतर प्रशासकीय मान्यता निविदा चालू झाल्यानंतर वारी चालू झाल्यानंतर मिळाली असेल तर याची अंमलबजावणी करणार कोण? बरं, या सगळ्यांची व्यवस्थित टेंडरही निघतील, त्यांचे पैसेही दिले जातील. आजही मला वाटतं तुम्ही पत्रकार म्हणून वारीत हिंडला असाल, या गाड्या तुम्हाला कुठेही दिसणार नाहीत. शेवटच्या दिवशी 1, 2, 4 गाड्या दिसतील आणि सगळ्यांचे पैसे मंजूर होतील. ठेकेदारांच्या म्हणण्याप्रमाणे जे काही ठेकेदारांनी याच्यामध्ये यापूर्वी काम केलंय, तर हा जो जाहिरातीचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये वरिष्ठ जे काही त्याच्यामध्ये आपण मंत्री म्हणू, अधिकारी म्हणू, त्यांना 35% वाटले जातात, 15% इतरांना वाटले जातात, बाकीच्यामध्ये काम केलं तर केलं, नाही तर तसे पैसे मंजूर होतात.
100 रुपयातले 35% वरिष्ठ पातळीच्या लाचेसाठी, 15% हे मधल्या म्हणजे 50%.
35%. हो हो हो. बाकी काय असेल म्हणजे आता ते नेमकं मला सांगता येणार नाही, परंतु हा गुन्हा दिसतोय, त्याला कुठल्या इन्व्हेस्टिगेशनची गरज नाहीये.
हे असं आणि अनेक विभागामध्ये वर्षानुवर्ष चाललेलं आहे. त्यांच्याकडे बघायला कुणाचं काही वेळ नाही. हे सिद्ध करता येणंही अवघड आहे. आता आपण कसं सिद्ध करणार की त्या वारीमध्ये गाड्या नव्हत्या म्हणून?
बरोबर.
झालं, होऊन गेलं, याचा काही पुरावा नाही.
आणि मग अशा हेच पूर्वलक्षी प्रभावाने कामं करून घ्यायची आणि पूर्वलक्षी झालेली कामं नियमित करण्यासाठी ते बनावट GR काढायचे वगैरे, ही नेहमीची पद्धती झालेली आहे. आता याच्यात काही आता ते फ्रस्ट्रेशनच्याही पुढं चाललेलं आहे. दुसरं एक प्रकरण तुम्ही कुठलं सांगितलं, अब्दुल सत्तार आणि 108.
दुसरं मी सांगितलं की ते 108 ॲम्ब्युलन्स होतं की अगदी आचारसंहितेच्या काळामध्ये ते करण्यात आलं. जो मंत्रिमंडळामध्ये प्रस्ताव मंजूर झाला नाही तो झालाय असं भासवून त्यांनी त्याची वर्क ऑर्डर काढली. याच्यावर माझी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार आहे. मंत्रिमंडळाचा ठराव जर असा बोगस झालाय असं सांगून भासवून जर ऑर्डर निघत असेल तर मग मुख्यमंत्री, मुख्य सचिव, संबंधित सचिव आणि अधिकारी करतायत
काय करताय?
का? आता ते गप्प बसले याचा अर्थ त्यांच्याशी संगनमताने हे सगळं झालेलं आहे. ते माजी मुख्यमंत्री असतील आणि आजी मुख्यमंत्री गप्प आहेत याचा अर्थ माझा एवढाच आहे, हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु कुणावरही कारवाई करायची नाही हे ठरलेलं आहे. बरं, मी मंत्रालयामध्ये काही मुख्य सचिव कार्यालयामध्ये इन्स्पेक्शन घेतलंय, कुठले ठराव येतात, कुठले येत नाहीत, ते कसे मांडले जातात, आयत्या वेळचे ठराव काय येतात, ह्या सगळ्याच इन्स्पेक्शन घेतलंय. आणि असे अनेक ठराव आहेत की जे प्रस्ताव आहेत की जे मंत्रिमंडळात मंजूर न होत आहेत. याचं तर कॉन्क्रीट उदाहरण पुरावा माझ्याकडेच आहे. बाकी अनेक असे ठराव आहेत. मंत्रिमंडळाचा प्रस्ताव जर न होता तो झाल्याचं भासवून टेंडरचं प्रक्रिया होत असेल तर यापेक्षा आणखी मंत्रालयामधून आपण अपेक्षा काय करू शकतो? एवढ्या मोठा घोटाळा पाठीशी घातला जातो, केला जातो, याचा अर्थ सगळ्यांना सगळं माहिती आहे, परंतु राजकीय गरज असेल किंवा आर्थिक काहीतरी देणी घेणे असतील त्यामुळे कारवाई कोणावर होत नाही एवढं दिसतं.
ठीक आहे. आता त्या राजकीय गरजेबद्दल ते बोलले, तर ह्या सरकारने निवडणुकीच्या आधीच्या काळामध्ये पुण्यासारख्या महानगरामध्ये अनेक भूभाग डिरिझर्व्ह केले. इथे एक मोठा TDRचा पण घोटाळा झालेला आहे असं म्हणतात. आणि त्या काळामध्ये तर प्रशासन पूर्णपणे केवळ निधी संकलनाच्या कामामध्ये होतं, ते कुणी प्रूव्ह करू शकणार नाही. पण मधल्या 1.5-2 वर्षामध्ये, 2.5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं प्रशासनानं हैदोस घातलाय तर त्यातनं अशी असंख्य प्रकरणं घडलेली असू शकतात, घडली असण्याची दाट शक्यता आहे. आणि आता त्यांनी म्हटल्याप्रमाणे या सगळ्या घोटाळ्यामध्ये कोणाची तरी राजकीय सोय आहे, कोणाला तरी शांतपणे बसून जे काही घडतं आहे ते बघायचं आहे, आणि त्यामुळे पुढे काही होताना दिसत नाही. पण हा एकच GR बनावट असावा की अशी शक्यता शेकडो?
नाही नाही, शेकडो आहेत. म्हणजे याच्या शेकडो मी यापूर्वी कंप्लेंट केली आहे की काही GR दिसत नाही आहेत. आता मुंबईतलं एक उदाहरण देतो तुम्हाला. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समधली 20 गुंठे जागा सुनील गावस्करांना 1988 साली मंजूर झाली होती इंडोर क्रीडा स्टेडियमसाठी.
गावस्कर 35 वर्षे का शांत बसले माहिती नाही. अचानक असं दाखवण्यात आलं की त्यांना ती जागा नको आहे आणि मग ती अजिंक्य राणेंना देण्यात आली. बरं, याच्यातले सगळे प्रस्ताव शोधायचा प्रयत्न केला, पूर्वी काय झालंय, कधी कुणाला शोधायचा प्रयत्न झाला तर काही दिसत नाही. 20 गुंठे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समधली जागा दिली गेली, पण त्याच्यातले अनेक GR हे अवेलेबल नाही आहे, अनेक मंत्रिमंडळाचे ठराव दिसून येत नाही आहे. बरं, अशी जागा देताना टेंडर काढावं लागतं. 35 वर्षापूर्वीची जी जागा दिली ती तुम्ही आता पुन्हा नाही आम्हाला वाटतं म्हणून करू शकत नाही, त्याच्यासाठी निविदा काढली पाहिजे. अजिंक्य राणेच का? अजिंक्य राणेच्या खेळाबद्दल मला काही म्हणायचं नाही, ते खूप चांगले खेळाडू असतील, पण ती प्रोसिजर पाळली गेली नाही, GR दिसत नाही आणि 35 वर्ष शांत बसले आणि एकही GR, एकही मंत्रिमंडळाचा ठराव मधला दिसत नाहीये. हे कसं होतं? याचा अर्थ हे आपल्याला माहिती असलेली, आपल्या अपरोक्ष किती असतील, कारण देशभर आपण काही राज्यभर लक्ष ठेवू शकत नाही. अनेक असे याचे आहेत जमिनी ज्यांचे आरक्षण बदलले त्यांनी उठवली, कधी प्रस्ताव मंजूर झाले, कुणी केले, कधी आले, कधी शासन निर्णय निघाला, याचं काहीही
ते राजेंद्र भोसलेंच्या 1,500 कोटीच्या घोटाळ्याचं काय प्रकरण आहे?
ते त्यांनी गेल्या शेवटच्या 1.5-2 महिन्यामध्ये
हे पुणे महानगरपालिकेचे आयुक्त होते, ते आता रिटायर झाले.
पुणे महानगरपालिकेचं, बरं, राजेंद्र 1,500-2,000 कोटीपेक्षा त्यांचं ते कॉस्मेटिक सर्जरीचं मोठं आहे आणखी.
नाही, पण मला असं कळलं की त्यांनी प्रत्येक अभियंता, हे कथित आरोप आहेत, आता विजय कुंभार जास्त चांगल्या पद्धतीने <laughs> नाही, पण मला असं कळलं काल मी काय
हो हो, नाही नाही, हे कथित वगैरे नाही, मी डायरेक्ट आरोप करतोय. कारण हे पहा, TDR ही अत्यंत नाजूक गोष्ट आहे. हे कधी किती रिलीज करायची याचा नियम ठरलेले आहे आणि त्याची प्रोसिजर खूप मोठी आहे. एक TDR मंजूर व्हायला कमीत कमी 6-8 महिन्यापेक्षा जास्त वेळ. यांनी गेल्या म्हणजे त्यांच्या निवृत्तीच्या आधीच्या 2 महिन्यामध्ये जवळपास 32 लाख स्क्वेअर फुटाचा TDR मंजूर केला हा पुणे महापालिका आयुक्तांनी.
पुणे महापालिका आयुक्तांनी.
हे कधीही घडलेलं नाही आहे. हे माझ्या 35 वर्षाच्या कारकिर्दीत मी पहिल्यांदा बघतोय.
त्यातनं किती पैसे कुणी कमावले असावे?
300 कोटीचा तर थेट आरोप आहे की ज्या गुन्ह्या त्या सगळ्यांनी मिळून घेतले असावे आणि याच्यावरती त्यांनी काही कोर्टात जाऊ दे, कुठे जाऊ दे, काही हरकत नाही.
पण खरं म्हणजे
त्यांनी जावंच, उलट मला म्हणायचं आहे, कारण आम्ही कोर्टात गेलो की आम्हाला पुरावे द्यावे लागतात, ते कोर्टात गेल्यावर सांगू काय करायचं आहे ते.
त्यांना बरोबर. ठीक आहे, थांबूया आपण. खरं तर तुम्हाला आनंद वाटायला पाहिजे. सांगतो कशासाठी. राजीव गांधी असं म्हणाले होते की कुठल्याही शासकीय याच्यातले 100 रुपयातले 15 पैसेच तिथे पोहोचतात. आता तुमच्याच म्हणण्याप्रमाणे ऍटलीस्ट 50 पैसे जर तिथे पोहोचायला लागले तर ते उलट आहे का?
नाही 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 नाही, 1 रुपयातले 15 पैसे.
हो ना. मग
आता 1 रुपयातले 15 पैसे पोहोचायचे तर ते 15 सुद्धा पोहोचत नाहीत असं वाटतंय. कारण हे आपलं ठेकेदारांना 50 मिळतात असं म्हणतोय, ठेकेदारांना नाम काही नाही काम केलं तर तसेच आहेत ना, ह्याचे कुठे काही हिशेब आहे किंवा ठेकेदारांना काही काम केलं याचा कुणीही हिशेब ठेवत नाही.
थांबूया आपण इथे. पहा आणि विचार करा.